विकास कामे तसेच जनतेच्या दैनंदिन समस्यांचा निपटारा करण्यासाठी भुजबळांनी 3 वर्षापासून येथे निरीक्षक म्हणून नियुक्ती केल्यापासून खैरे यांनी पक्षवाढीसाठी केलेल्या कामाचा हा विजय असल्याचे मत व्यक्त होत आहे. 2.5 वर्षापासून भुजबळ मंत्री झाल्यानंतर मतदारसंघातील भुजबळांची संपूर्ण जबाबदारी खांद्यावरती घेऊन खैरे यांनी विकास कामांना चालना दिलीच. मात्र संघटन कौशल्याचा परिपूर्ण वापर करत अनेक प्रमुख तसेच दुसऱ्या फळीतील नेते पदाधिकारी भुजबळांसोबत आणण्यातही यशही मिळवले. सर्वांना सोबत घेऊन जाण्याच्या भूमिकेमुळे भुजबळ समर्थकांचे जाळे येवला मतदारसंघात निर्माण झाले. भुजबळांच्या माध्यमातून होत असलेला विकास गावागावात पोहोचवण्याचे काम खैरे यांनी केले. समीर भुजबळ नांदगावमधून निवडणूक लढवत असल्यामुळे मनुष्यबळाची विभागणी झाली खरी, मात्र खैरे यांच्या संघटन कौशल्यामुळे येवल्यातील रणनीती यशस्वी ठरली. 5 महिन्यापासून निवडणुकीच्या पूर्वतयारीची मोर्चा बांधणी करण्यात आली होती. 12,000 शिधाधारकांना धान्य सुरू करण्यात आले. आदिवासी बांधवांना रेशन कार्ड, जातीचे दाखले मिळवून देणे, निवडणुकीपूर्व कामाच्या उद्घाटनाचा धडाका, गावोगावी विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेणे, प्रमुख समर्थकांवरती जबाबदाऱ्या सोपवण्याचे नियोजन खैरे यांनी केले. त्यांचा निश्चित चांगलाच परिणाम निवडणुकीत दिसून आला. विशेष म्हणजे गावगावच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना सोबत घेण्यापासून तर प्रचाराचं नियोजन, नाराजीची नाराजी दूर करणे, संघटन वाढवणे, बूथ नियोजन करण्याची भूमिका खैरे यांनी पार पाडली. विशेष म्हणजे निवडणूक काळात सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना भेटून भुजबळांच्या सोबत राहण्याची गळत घालत आपलेसे करण्यात ते यशस्वी झाले. स्वतः भुजबळ यांनीही त्यांच्या कामाची कौतुक केले आहे.